अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दैनिक चालू घडामोडी by M P S C Jagran. आजचे महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न एक. अलीकडेच राष्ट्रीय बदाम दिवस कधी साजरा करण्यात आला आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, फेब्रुवारी सोळा. स्पष्टीकरण. दरवर्षी फेब्रुवारी सोळा रोजी राष्ट्रीय बदाम दिवस साजरा केला जातो, जो बदामाची बहुमुखी उपयुक्तता आणि आरोग्याला मान्यता देतो. बदाम मुळात मध्यपूर्वेतील फळ आहे आणि उष्ण, कोरडे हवामान व सौम्य हिवाळा असलेल्या भागात मोठ्या प्रमाणात उत्पादित होतो. प्रश्न दोन. अलीकडेच सोळाव्या ऑल इंडिया पोलीस कमांडो स्पर्धेचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, गुडगाव, हरियाणा. स्पष्टीकरण. एन एस जीचे महासंचालक बी श्रीनिवासन यांनी गुडगावमधील मानेसर येथे सोळाव्या ऑल इंडिया पोलीस कमांडो स्पर्धेचे उद्घाटन केले. प्रश्न तीन. अलीकडेच कोणाची गेल इंडिया लिमिटेडचे मुख्य व्यवस्थापक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? याचे अचूक उत्तर आहे बी, दीपक गुप्ता. स्पष्टीकरण. दीपक गुप्ता, जे सध्या गेलमध्ये संचालक आहेत, यांची गेल इंडिया लिमिटेडचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आता पाहू इतर महत्त्वाच्या नियुक्त्या. रोहित ऋषी यांनी I I F C एलच्या व्यवस्थापकीय संचालकपदाचा कार्यभार स्वीकारला. निवेदिता दुबे भारतीय विमानतळ प्राधिकरण बोर्डाच्या पहिल्या महिला सदस्य बनल्या आहेत. इंदरपाल सिंह वालिया यांनी ईस्टर्न एअर कमांडची धुरा सांभाळली. इंडसइंड बँकेचे अध्यक्ष आणि स्वतंत्र संचालक म्हणून अरिजित बसू यांची नियुक्ती करण्यात आली. ऑलिम्पिक कौन्सिल ऑफ एशियाचे अध्यक्ष म्हणून शेख जोआन बिन हमद अल थानी यांची निवड करण्यात आली. टाटा कम्युनिकेशन्सने गणेश लक्ष्मीनारायणन यांची एम डी आणि सीईओ म्हणून नियुक्ती केली. अमेलिया वाल्वर्डे यांची भारतीय महिला फुटबॉल संघाच्या प्रशिक्षकपदी नियुक्ती करण्यात आली. कैझाद भरूचा यांची एच डी एफ सी बँकेचे पूर्णवेळ संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली. प्रश्न चार. अलीकडेच भारताचे पहिले नॅशनल काऊ कल्चर म्युझियम म्हणजे राष्ट्रीय गाय संस्कृती संग्रहालय कोठे स्थापन केले जात आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, मथुरा, उत्तर प्रदेश. स्पष्टीकरण. उत्तर प्रदेश ब्रिज तीर्थ विकास परिषदेच्या पुढाकाराने देशातील पहिले राष्ट्रीय गाय संस्कृती संग्रहालय मथुरा येथील पंडित दीनदयाळ उपाध्याय पशुवैद्यकीय विज्ञान विद्यापीठ परिसरात स्थापन केले जाईल. प्रश्न पाच. अलीकडेच आंतरराष्ट्रीय धरण सुरक्षा परिषद दोन हजार सव्वीस कोठे आयोजित करण्यात आली आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय डी, बेंगळुरू, कर्नाटक. स्पष्टीकरण. आंतरराष्ट्रीय धरण सुरक्षा परिषद दोन हजार सव्वीस बेंगळुरू येथे यशस्वीपणे संपन्न झाली.
या धरण सुरक्षेसाठी तंत्रज्ञान, जबाबदारी, जोखीम आधारित निर्णय प्रक्रिया आणि हवामान अनुकूल दृष्टिकोनावर भर देण्यात आला. प्रश्न सहा. अलीकडेच कोणत्या राज्याने भारताच्या पहिल्या व्यापक राज्य शहरी धोरणाला मंजुरी दिली आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, केरळ. स्पष्टीकरण. केरळ हे भारताचे पहिले राज्य बनले आहे ज्याने पुढील पंचवीस वर्षाच्या नियोजित शहरीकरणासाठी दीर्घकालीन व्यापक शहरी धोरणास मंजुरी दिली आहे. केरळ राज्याची माहिती. राजधानी तिरुवनंतपुरम, मुख्यमंत्री पिनराई विजयन, राज्यपाल राजेंद्र आर्लेकर. येथे लोकसभा वीस, राज्यसभा नऊ आणि विधानसभा एकशे चाळीस जागा आहेत. आता पाहू केरळशी संबंधित इतर चालू घडामोडी. केरळ सरकारने देशात पहिल्यांदाच ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र एल्डरली बजेट सादर केले. केरळमध्ये एआयवर आधारित आक्रमक वनस्पतींच्या ओळखीसाठी निओफाईट आयडी ॲप लॉन्च झाले. केरळमध्ये ऑर्किडची नवीन प्रजाती शोधली गेली. केरळने बॅसिलस सबटिलिसला अधिकृतपणे आपला राज्य सूक्ष्मजीव घोषित केले आहे. वैयक्तिक इलेक्ट्रिक वाहने स्वीकारण्यात केरळ देशात आघाडीवर राहिले आहे. केरळने अनिवासी मतदारांच्या पडताळणीसाठी इरोनेट लॉन्च केले. केरळमधील अर्लाम वन्यजीव अभयारण्याचे नाव बदलून अर्लाम फुलपाखरू अभयारण्य करण्यात आले. केरळच्या सबरीमाला श्रीधर्म संस्था मंदिरात मंडला पूजा आयोजित करण्यात आली. प्रश्न सात. अलीकडेच भारत सरकारने कोणत्या राज्यात सेंट्रल बँक डिजिटल करन्सीवर आधारित डिजिटल फूड करन्सीचा पायलट प्रोजेक्ट सुरू केला आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, गुजरात. स्पष्टीकरण. भारत सरकारने गुजरातमध्ये सेंट्रल बँक डिजिटल करन्सी आधारित डिजिटल फूड करन्सी पायलट योजनेची सुरुवात केली आहे. या योजनेचा शुभारंभ केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते करण्यात आला. गुजरात राज्याची माहिती. राजधानी गांधीनगर, मुख्यमंत्री भूपेंद्रभाई पटेल, राज्यपाल आचार्य देवव्रत. येथे लोकसभा सव्वीस, राज्यसभा अकरा आणि विधानसभा एकशे ब्याऐंशी जागा आहेत. आता पाहू गुजरातशी संबंधित इतर चालू घडामोडी. गुजरातने करुणा अभियानांतर्गत गेल्या दहा वर्षांत एक पूर्णांक अठरा शतांश लाख पक्ष्यांचे प्राण वाचवले आहेत. सोळा पूर्णांक पाच दशांश टक्के हिश्श्यासह गुजरात भारताचा नूतनीकरणक्षम ऊर्जा पॉवरहाऊस बनला आहे. गुजरातमध्ये मुख्यमंत्री ग्रामोत्थान योजना सुरू करण्यात आली. डिजिटल जनगणना दोन हजार सत्तावीस अंतर्गत गुजरातला पूर्णतः डिजिटल डेटा नोंदणी प्राप्त करणारे पहिले राज्य घोषित केले आहे.
गुजरात सरकारने नमो लक्ष्मी योजना अंतर्गत मुलींच्या शिक्षणासाठी बाराशे पन्नास कोटी रुपयांचा निधी दिला. मारुती सुझुकी गुजरातमध्ये एका विशाल कार प्रकल्पात पस्तीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहे. प्रश्न आठ. अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार सव्वीस मध्ये भारत कितव्या क्रमांकावर राहिला आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, पंचाहत्तराव्या. प्रश्न नऊ. अलीकडेच प्रथमच global south A I impact summit दोन हजार सव्वीसचे यजमानपद कोणता देश भूषवेल? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, भारत. आता पाहू भारताशी संबंधित इतर महत्त्वाची तथ्ये. हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार सव्वीस मध्ये भारत पंचाहत्तराव्या स्थानावर आहे, तर सिंगापूर प्रथम स्थानी आहे. भारताचा साक्षरता दर वाढून ऐंशी पूर्णांक नऊ दशांश टक्के झाला आहे. भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या अठ्ठ्याण्णव झाली आहे. यात नव्याने समाविष्ट गोकुळ जलाशय, उदयपूर तलाव, बोगाबील तलाव, कोपरा जलाशय, सिलिसेढ तलाव, पाटणा पक्षी अभयारण्य आणि छरी दांडू यांचा समावेश होतो. जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये भारत एकशे एक्कावन्नाव्या स्थानावर राहिला असून नॉर्वे प्रथम स्थानी आहे. आता पाहू भारताशी संबंधित इतर चालू घडामोडी. भारताची पहिली L N G diesel dual fuel diesel electric multiple unit train अहमदाबादमध्ये सुरू झाली. पंच्याण्णव देशांना जोडून भारत पहिल्या ग्लोबल बिग कॅट समिटचे यजमानपद भूषवेल. भारताच्या शास्त्रज्ञांनी सौर ऊर्जेवर चालणारे, स्वतः चार्ज होणारे ऊर्जा उपकरण विकसित केले आहे. भारत जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा फाईव्ह जी ग्राहक बेस असलेला देश बनला आहे. ब्रिक्स दोन हजार सव्वीस शिखर परिषदेचे यजमानपद भारत भूषवणार आहे. भारत प्रथमच विमर ट्रँगल मुत्सद्देगिरीमध्ये सामील झाला. भारताने हवाई धोक्यांचा सामना करण्यासाठी मिशन सुदर्शन चक्र लॉन्च केले. प्रश्न दहा. अलीकडेच कॅबिनेटने कोणत्या राज्यात भारताच्या पहिल्या पाण्याखालील रस्ते रेल्वे बोगद्याला मंजुरी दिली आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय ए, आसाम. स्पष्टीकरण. मंत्रिमंडळाने भारताच्या पहिल्या पाण्याखालील दुहेरी बोगद्याच्या रस्तेसह रेल्वे बोगद्याला मंजुरी दिली आहे. हा बोगदा तेहतीस पूर्णांक सात दशांश किलोमीटर लांब असून त्यापैकी पंधरा पूर्णांक एकोणऐंशी शतांश किलोमीटर ब्रह्मपुत्रा नदीच्या खालून जाणार आहे आणि याचा खर्च अठरा हजार सहाशे बासष्ट कोटी रुपये आहे. आसाम राज्याची माहिती. राजधानी दिसपूर, मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा, राज्यपाल लक्ष्मण आचार्य. येथे लोकसभा चौदा, राज्यसभा सात आणि विधानसभा एकशे सव्वीस जागा आहेत.
आता पाहू आसामशी संबंधित इतर चालू घडामोडी. भूतानच्या महाराणी दोर्जी वांगमो वांगचोक यांना आसाममध्ये सोल्जर ऑफ ह्युमॅनिटी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आसाम सरकार दरांग राजाचा ऐतिहासिक वारसा जतन करणार आहे. आसाममध्ये मुख्यमंत्री एतिकोली दुतीपात योजना सुरू करण्यात आली. आसामने संशोधन अभ्यासकांसाठी दरमहा पंचवीस हजार रुपयांची आर्थिक मदत देणारी योजना सुरू केली. आसाममध्ये अवैध शिकार रोखण्यासाठी ए आय चलित थर्मल ड्रोन पाळत ठेवणाऱ्या प्रणालीचे उद्घाटन करण्यात आले. आसामच्या राज्यपालांनी मूल्य आधारित शिक्षणासाठी संस्कार शाळा उपक्रम सुरू केला. प्रश्न अकरा. अलीकडेच सेवातीर्थ येथून पंतप्रधान मोदींनी रस्ते अपघातग्रस्तांसाठी कोणती योजना जाहीर केली आहे? याचे अचूक उत्तर आहे सी, पीएम राहत योजना. स्पष्टीकरण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पीएम राहत योजना म्हणजे रस्ते अपघात पीडित रुग्णालय भरती आणि खात्रीशीर उपचार योजना सुरू करण्यास मंजुरी दिली आहे. या योजनेअंतर्गत रस्ते अपघातातील प्रत्येक पात्र पीडिताला अपघाताच्या तारखेपासून सात दिवसांच्या कालावधीसाठी प्रति पीडित एक लाख पन्नास हजार रुपयांपर्यंतचे मोफत कॅशलेस उपचार मिळतील. प्रश्न बारा. अलीकडेच कार्यकारी शिक्षणासाठी कोणत्या I I am आणि इंडियन ओव्हरसीज बँकेने भागीदारी केली आहे? याचे अचूक उत्तर आहे पर्याय बी, I I am Kozhikode. स्पष्टीकरण. I I am Kozhikode आणि इंडियन ओव्हरसीज बँक यांनी बँकेचे नेतृत्व आणि अधिकाऱ्यांसाठी विशेष कार्यकारी प्रशिक्षण कार्यक्रम तयार करण्यासाठी आणि राबवण्यासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली. आता मागील व्हिडिओमधील प्रश्न. अलीकडेच तारिक रहमान कोणत्या देशाचे पुढील पंतप्रधान असतील? याचे अचूक उत्तर आहे पर्याय सी, बांगलादेश. आता पाहू अत्यंत महत्त्वाचे सराव प्रश्न. जगातील सर्वात जास्त संशोधन आणि विकास खर्च करणारा देश चीन बनला आहे. भारताने इंग्लंडचा पराभव करून I C C Under Nineteen World Cup दोन हजार सव्वीसचे विजेतेपद पटकावले. ॲक्सिस बँकेने लघु आणि मध्यम उद्योगांसाठी विनाहमी रूफटॉप सोलर लोन लॉन्च केले. सोळा वर्षांखालील मुलांसाठी सोशल मीडियावर बंदी घालणारा स्पेन हा पहिला युरोपीय देश बनला आहे. प्रजासत्ताक दिन दोन हजार सव्वीसच्या चित्ररथांमध्ये महाराष्ट्राच्या चित्ररथाने प्रथम क्रमांक मिळवला. अपार आयडी तयार करण्यात छत्तीसगड राज्य आघाडीवर राहिले आहे. ग्लोबल टीचर प्राईज दोन हजार सव्वीसने रुबल नागी यांना सन्मानित करण्यात आले. उत्तर प्रदेशने आपले पहिले आर्थिक सर्वेक्षण सादर केले आहे. बहात्तराव्या महिला वरिष्ठ राष्ट्रीय कबड्डी स्पर्धा दोन हजार सव्वीसचे विजेतेपद हरियाणाने पटकावले.
राजस्थान हा भारताचा सर्वात मोठा लोकर उत्पादक राज्य म्हणून समोर आला आहे. आंध्र प्रदेशमध्ये पिल्लू एआयचा शुभारंभ झाला. देशातील पहिला पूर्णतः विमा उतरवलेला जिल्हा अलवर बनला आहे. जगातील सर्वात मोठा compressed air energy storage plant चीनने सुरू केला आहे. आता तुमच्यासाठी प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाने व्हॉट्सॲपवर बंदी घातली आहे? दिलेल्या पर्यायातून याचे अचूक उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. उद्या पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.